विद्युत तारेला चिकटून बापलेकाचा मृत्यू झाल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील बाळगव्हाण येथील ऊसाच्या शेतात खत टाकण्यासाठी गेलेल्या बाप लेकाचा शेतातील खाली पडलेल्या विजेच्या तारांना चिटकून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर विद्युत महामंडळाच्या गलथान कारभारामुळे या बापलेकाचा मृत्यू झाल्याचं ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. बाळगव्हाण येथील शिकारे वस्तीतील बाळगव्हाण ग्रामपंचायत सदस्य काकासाहेब शिकारे आणि त्यांचा मुलगा महेश शिकारे हे दोघे बापलेक ऊसाच्या शेतात खत टाकण्यासाठी गेले होते. मात्र मागील 15 दिवसांपूर्वी खर्डा परिसरात वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान होऊन अनेक विजेचे पोल पडले होते, तर काही ठिकाणी विजेच्या तारा खाली पडल्या होत्या. बाळगव्हाण येथील घटना घडलेल्या शेतात देखील विजेच्या तारांचे पोल खाली पडल्यामुळे या विजेच्या तारा ऊसाच्या शेतात पडल्या. मात्र या ठिकाणी प्रथम मुलगा खत टाकण्यासाठी गेला तेव्हा त्याला खाली पडलेल्या तारा न दिसल्यानं या तारांना चिटकून त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याचे वडील काकासाहेब शिकारे हे पाठीमागून शेतात आले आणि मुलाला चिकटलेलं पाहून ते देखील त्याला वाचवण्यासाठी गेले. मात्र त्यांनाही त्या विजेच्या तारांचा करंट बसून त्यांचाही मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मात्र रात्री उशिरा वडील आणि मुलगा शेतातून घरी आले नसल्यानं त्यांचा शोध घेण्यासाठी त्यांचे नातेवाईक आणि गावातील ग्रामस्थ रात्री शेतात त्यांना शोधण्यासाठी गेले. त्यावेळी वडील आणि मुलाचा विद्युत तारांना चिटकून मृत्यू झाल्याचं उघड झालं. या घटनेची माहिती मिळताच खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांनी घटनास्थळी भेट देत पुढील कारवाई करत तपास सुरू केलाय. तर दोन्ही मृतदेहावर जामखेड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. Bureau report, news today 24, Jamkhed, Ahilyanagar.